जयवंत दरगुडे.
गाव कोणतं?
मुक्काम चिंचोशी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
काय त्रास येतो तुम्हाला?
मला त्रास मानेपासून तर काय कमरेपर्यंत हे हात दुखतोय सगळा.
हं.
कुशीवर दुखतोय, पाय दुखतोय, गुडघे दुखतात. त्या कुशीवर, उजव्या कुशीवर झोपता येत नाही.
हं. मणक्याचा त्रास आहे ना?
मणक्याचा त्रास.
किती मणक्यामध्ये त्रास आहे?
काय इथून इथपर्यंत आहे.
म्हणजे मानेचा आणि कमरेचा.
कमरेचा.
हं. हात उचला बरं, कुठपर्यंत जातो? असा जातो.
सरळ नाही होत.
सरळ नाही होत तुमचा हात अजिबात.
नाही, सरळ नाही होत.
तो
या होतो सरळ.
सरळ होतो. दोन्ही पण असे हे करा.
हे नाही ना होत.
ते सरळ नाही होत. तुमचा नंबर काय आहे?
कशाला Mobile number?
Mobile number.
9823176570.
Okay. आता पैसे
आले.
पूर्ण येऊ दे ना त्यांचा चेहरा.
अरे ते ह्यायला.
सोडा एकदम फ्रीमध्ये. हे क्रॉस झाला आहे. नाव काय म्हणा?
दरगुडे.
दरगुडे. गाव कोणतं?
चिंचोशी.
कोणतं?
चिंचोशी आयो. अगं आयो.
चिंचोसी का? कुठं आली ती?
खेळतो नाही का? Bye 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 बाय.
हां, कुठं आली म्हणले चिंचोशी?
नको नको नको. चिंचोशी अगं आयो. येतो एकदा. अरे बाबू.
सरळ व्हा, सरळ व्हा.
थांबा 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 थांबा. अहो, मरण ना.
सरळ व्हा, सरळ व्हा.
आई.
हात खाली घ्या.
पाय पाय सरळ करा.
सरळ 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 पोटावर बाय बाय बाय. हा, नको नको. मरण तिच्या आईला येईल आट्या.
काय आडनाव म्हणले काय ना?
दरगुडे काय म्हणते बाई, तुम्ही विचारित करताय पण ते कुठं जमा नाही. अहो ते काय याला
शेती काय आहे? शेती आहे का?
हा, हा.
हां,
बस शेतीला रोग आला.
किती एकर ऊस आहे काय? कोणत्या कोणत्या गावाला आहे?
अगे, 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 अगे. हाय, नाही, अगे, थांबा, थांबा, थांबा. थांबा, थांबा, थांबा. थांबा, थांबा, थांबा.
हात खाली घ्या.
ते आईचा
मुलींचे नाव किती आहेत?
हाय, हाय, हाय.
जी आता बैठक आहे मारतात. हे 5 मिनटं, 5 मिनिटाचाच त्रास होतो मामा.
अहो ते म्हणजे सण नाही ना होत.
सहन नाही, पहिल्यांदा नाही सहन होत, कारण शिराच पॅक झालेले असतात ते.
हा ना. झालं
पूर्ण कडक एकदम शरीर झालं, एकदम कडक दगड झाले झालं.
I I I I. ते सगळे दाबल्यावर कसं काय होते?
झालं. सोडा तिकडं.
अगं बाई, अगं. I I I I I. इथे आहे. हा. अगं आयो. हम्म.
सोडा दिलं, सोडा एकदम.
हा. अयो. अगं बाई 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 बाई. अरे अरे, अरे, अरे.
हम्म.
नको नको नको.
थांबा, हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली.
हात खाली घ्या हो.
नाही, सपट सपट.
अरे काय घ्या खाली, मरायचे का?
अहो, सपट सपट सपट.
मरायचे. थोडं थोडं.
खुश हो, खुश हो नका हो.
काय हो?
आता एक खुश व्हा आणि उठा आता. एक खुश व्हा.
एक खुश हो हा.
या.
कोणत्या वा?
आणि उठा खुश होऊन.
काय?
ते करायचे अजून. पाय मोकळं झालं.
गुडघं मोकळं झालं, गुडघं.
आता चालण्याचा
टेकल टेकल.
अरे टेकन तर मरण ना.
तो हात द्या, तो हात द्या, तो हात द्या.
नाही नाही, अशी माग टेको ना.
खाली टाकवा की मान दिली सोडा की.
हा, असं माग टेको, असं
सोडा की असं.
अहो, टेकतच नाही तर कुठे टेकन?
हा, टेकवा माग.
एवढी
काहीतरी करसाल उद्योग.
सोडा दिला आणि सोडा. माग सोडा की, काय ताटून धरलं?
हा.
सोडा एकदम फ्री मध्ये.
काय?
तुमचं आडनाव काय?
अयो हो, हो. काय आडनाव मी येते काढा आडनाव.
हा, त्या कुशू, त्या कुशू आता.
अरे
तुम्ही अंग तरी ताटून धरलंय असं एकदम फ्री मध्ये असं.
काय?
टेकवा की मान खाली जमिनीला.
अरे येत तर टेकतच नाही तर होतो कुठं?
का नाही टेकवत?
अरे अरे, अरे.
ते काय मस्करी चालली का तेव्हा इथं?
धरा बरं का.
अयो.
गुडघा टेका, गुडघा टेका मामा.
गुडघा खाली टाका.
हां, सोडा एकदम फ्रीमध्ये. तुमचं गाव कोणतं?
गाव मी याला चिंचणीत कुठं गेलं गाव नाही.
थांबा. मी आम्ही
नाही, काम करून देत नाही.
अरे काम करून द्यायला आयो दम मरत नाही रे.
कुठं आला?
बैल बडावला उठतच नाही.
कुठं आला? हां.
हसू नका.
आता कसं काय वाटलं? हा, भारी वाटतंय का त्रास होतोय? हां, झालं का मी आता झोपा बरं. घ्या वरती हात बरं, घ्या वरती पूर्ण. सरळ करा.
नाही होत अजून. अगं आयो. अगं बाय बापा.
तिथंच तकलीफ आहे.
नको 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 नको. आता बाहेर वाटोळं झालंय. आयो.
करा सरळ हात आता, करा की सरळ.
नाही नाही होत, नाही होत, नाही होत, नाही होत.
सोडा.
अगं आयो.
सोडा की ढिल्लं.
नको नको.
काय नाही करीत मी.
अहो दुखत आहे तेवढं खाली येतच नाही आता.
हा, दुखत आहे.
अगं आयो.
हां.
नाही येत.
मला दाबायचं नाही, तुमच्या हिशोबानेच करायचं मामा. दाबून काय करायचं मला?
नाही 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 होत, नाही होत, नका दाबू.
भरपूर गेला वरती. बस झालं सरळ भरपूर.
नको नको. आयो.
बघा हात उचलून आता झाला कमी फारच. झाला. थांबा, तू झोपूनच ही करा की. झालं कमी?
झाले झाले
हां, झालं ना कमी?
झाले.
बघा खवाट्यात कमी झालं का परत?
इथं का दुखत इथं?
हां, आता शिरा काढल्यात ना त्या? शिरा काढल्या, हलका झाला का हात तुमचा?
झालाय झालंय.
हां, मग तुम्ही म्हणत होते हाताचंच लय बेकार दिसतंय.
हे बाजूच या मी.
हां, पहिल्यापेक्षा कमी झाली ना? अजून कमी होणार आहे ती.
रानात किती ऊस आहे बरं?
आता मस्त उसन काय त्याला काय करावं.
झालं ओके.
तोड बीड आली का नाही उसाला?
तोड आली काय?
हो.
तोड आली का नाही उसाला मग?
तोड आली, तोड आली.
आली ना?
सोकन पडली बार.
झालं ओके मग. आणि घ्या वरती आता हात. घ्या वरती. झालं का फ्री एकदमच फारच?
आता गेला की वर हात.
हं?
असं जातोय बा.
<laughs>
कसा गेला पाय आता?
असं जातोय असं.
हां, सरळ झाला का आता? झाले का सरळ? त्याच्यापेक्षा ह्यो हात सरळ झाला. हां हां
सरळ होतोय. रग लागते बरं का इथं.
हां, थोडी लागणार नाही एवढी थोडी. आत्ताच आपण 5 मिनिटात हे केलं ना, पण पहिल्यापेक्षा कमी झालं का?
हां, चालेल.
हं? झालं ना कमी? थांबा. आता उठा बरं आता. गाव कोणतं आहे मामा?
अच्छा, काय आयडिया आहे.
हं?
नावही सांगता येईल.
ते सांगणार आहे ते नंतर, पण मला बोलावं लागतं जरा थोडं. त्यांच्या चेहऱ्यामध्ये पण बदल होईल ना, चेहऱ्यामध्ये बदल होईल. ह्यांचा कसा झाला,
बाबा कवा बाबा चेहरा सुजवतोय माझा बी.
ह्यांचा कसा चेहरा तशा पद्धतीत बदल होईल ना यांचा बरोबर. ते ॲक्टिव्ह केलं ना शिरा ते.
अंग सुजल्यासारखं वाटत.
गाडा आहे का नाही मामा तुमचा?
गाडा.
काही कोणत्या घाटात जायचं काय?
अरे लय अवघड आहे रे, गणित अवघड आहे.
हा
नाही ना, हे केस निघेल का नाही निघेल? हा, मग त्या काय.
गणित अवघड आहे. एवढं सोपं नाही गणित मारायचं.
त्रास होतो मामा, 5 मिनिटापुरता त्रास आहे.
पण तो सण झाला पाहिजे ना.
सैन आता हे लोकच झाले रस्ते, आता रोज तुम्ही सैन करताय, एवढं रोजच करताय ना, रोज किती त्रास बघताय.
काय सांगायचं आता, सारखंच लक्ष त्याच्या वयी.
हा मग आता लक्ष आहे. आता ही 5 मिनिटाचा झालेला काय नाही त्याचं.
अगं वय हो, काहीतरी शिराचाच खेळ आहे काय बा.
ते काय आहे असं.
राम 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 राम.
नुसता पंजा धरलाय तुमचा तर बॉम्बला काय.
ए काय ना काढीत रे. अगं आयो,
नाही शूटिंग नाही काढत तुम्ही, नका काढू, कारण ते यूट्यूबला आहे ना,
सलामी सलामी.
तो सोडीन काढून कुठेतरी असा
आम्ही
नाही नाही.
यूट्यूबला आहे ना, आम्ही करून एडिट करून टाकतो.
कसा कर.
असं नाही का, असं नाही. गेला भरपूर वरती. मगाशी जात नव्हता ना, घ्या वरती.
अरे अरे
आहे का दुखायचं कमी झालं?
झाले.
झालं.
इथं जरा मला प्रॉब्लेमच वाटला. येऊ येऊ.
हा ते थोडा राहतोच ना, ही कमी कमी 25% पहिल्यांदा कमी होतं मग. ते म्हणले 100% नाही ना होत लगेच. आता यात्रा चालू झाली आता. आता तुमच्या जवळच्या आसपासची यात्रा असेल ना मग
आहे ना पाबळला.
पौड रोडला कोणत्या गावात?
त्यांच्या इथं आमच्या पोरी दिल्यात फडतरी काय.
हां हां,
नाही, फरकांडेला.
परखंड्या ना,
भीमराव फरकांडे का?
परखंडे
भीमराव फरकांडे.
भीमराव ते तिकडं.
कारखान्याला संचालक होते बा. आता नसतील पण होते.
हां हां हां, नाही पूर्वी असतील तर फरकंडे तिकडं दावान मालक, हा दावान मालकाच तिकडं राहिले दावान मालकापाशी माळाला.
हां. ते 5-6 जण भाऊ आहेत, 6 जण भाऊ आहेत. आता ते राहायला वर गेल्या तिकडे पार. माळाला वर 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 राहायला.
बरोबर आहे.
त्यांचं त्या याचं मला वाटतं लिंबुनीचं ते काय असं बाग होतं वर बघा, तिकडे ती जमीन घेतली
तुमचं आडनाव काय?
शिरवाळे, शिरवाळे.
काय शेरवाळे.
हं.
काष्टीचा आमचा मारवाडी आहे ना, काष्टीचा आमचा एक मारवाडी आहे.
हं? कोणती कोणती आहे तर काही सांगत नाही.
आता काय सांगून काय उपयोग व्हायचा आहे.
आता मला काय माहिती, आता मला काय माहिती आहे मामा.
आहे ना.
हं?
कोणता मारवाडी आहे काष्टीला?
कांतीलालचा पोरगा नाही
काय कामाला आहे?
काय दुकान नाही का?
कसे म्हणजे किराणा दुकान आहे,
किराणा दुकान
नाही नाही,
किराणा स्टोअर.
आहे.
किराणा बी आहे ना ते.
इंस्टावर आहे की चॅनल?
कोणचा?
तो पण हाताला त्रास होत होते, तो पण कमी होईल.
काही खरंच त्रास यालाय.
हा दोन्हीला पण आहे, ते जखडलेलं अख्खं अख्खं शरीर जखडले तुमचं मामा. आता तुम्हाला बैठकी मारता येते ना? उठा बशा मारता ना तुम्ही आता 5 मिनिटं.
काय करू?
काय नाही बाकी काय नाही. झालं आता.
आता बस ना.
झालं आता. झालं मामा, झालं झालं. त्रास होत असतील, वेदना असतात या.
हे पेशंट शेवट ठेवायचे तर पुढे घेतले.
नाही, पहिल्यांदाच ती म्हणले, पहिल्यांदाच माझा नंबर घ्या, मातीत गेलं तिकडं.
माझा बरा पहिला घेतला. नाही तर तुमचं बघून
परत नसतं बघितलं
नाही नाही,
आहे.
असतं ना.
तसं सगळा जो बाकीचा खर्च आहे ना आता येण्या जाण्याचा आपला, तो सगळा तुमचा आहे.
होय.
आता काय आहे माहिती आहे? सगळा खरा आजार तुमचाच काढायचा आहे.
अरे ते हा
हा.
जास्त घर तुमचंच आहे.
माझा आजार काढायचा आहे.
हा.
जणू काही मला ससूनला आणलंय. कुठं नीट होत नव्हता. कुठं ज्याचा आजार नीट होत नाही तो कुठं वाईट नाही ससून.
मामा बोलायला लई येते. हात असे.
मोकळी सोडा.
मान तर मोडूच नका बा, मला ते मोडले आणखी नाही मग घोटाळा होतोय.
जोरात वाढायचं नसते, हिशोब असतो त्याचा.
हा ना, एकदा नाही आणि केला झटका, अरे तू ह्या आईला जेव्हा माई मान दुखायला लागली. अरे म्हणलं तुला मोडाय कोणी सांगितली होती?
नाही नाही, हिशोबातच आहे.
अगं तिथं खेळले खरा खरा, अगं तिथं, अगं अयो, अगं तिथंच लय खेळले मोठा, तेच लय आई घालते.
आता घ्या वरती हात मामा. थांब थांब, तसा नाही, असं करा. आता करा सरळ. झाला का सरळ एकदम? उठा बरं आता.
अशी
झालं सरळ.
यायला ना.
हॅलो.
झालाय बाबा आता.
बोला ना.
या बरं मामा, पॅन्टमुळे 10 बैठक मारायचं मामा. बघा अशा पद्धतीत.
नाही, पुन्हा बोलवलं होतं ना त्यांनी.
ते ठेवा पडते खाली.
10
हा.
1, 2, 3,
खाली बसा.
काय म्हणता?
4, 5, 6,
हा, करतो फोन, कॉल चालू आहे ना.
7,
हा.
8. नको बाबा.
आठच झाले मामा, दोन दमाने मारायचं हात लगेच बॅलन्स जाईल.
बस. 9, 10.
इकडे अंतर ठेवा जरा, काय इकडे अंतर थोडं म्हणजे बसता येईल अशा हिशोबाच तुम्हाला. बसा खाली, बसा खाली, बसा.
बसा खाली.
टाचा टेकवा बरं मग, टेकवा टाचा.
टाचा टेकवा की.
टाचा टेकवता टेकवा.
अगं यो.
टेकवा टाचा.
कमोड वापरिता का इंडियन वापरिता?
मी
टॉयलेट
बाथरूम कसं आहे?
बाथरूम कसं आहे?
साधे.
साधं इंडियन वापरिता ना? इंडियनच यूज केलं पाहिजे खास म्हणजे.
म्हणजे ते पायावर बसता येतं ना,
ते दम लागला,
हां.
असं बसता येतं.
असं
असं.
हो,
असं बसता आलं पाहिजे. हा.
हा, मग तवा
ही मेन मेन पोझिशन आहे बरं का ही माणसाची.
हा हा ना.
म्हणजे
दम लागला.
हां, सोडा एकदम. जा.
आता पाय टेकवा.
दम लागला ना? हां, टेकवा आता त्याचा. आता बसले का? मग अशी बसता येत होतं.
संडासला असं त्याचं खाली टिकून बसता येत नाही.
नाही नाही, आता आता बसता येणार.
आता बसता येईल ना?
आता बसले ना तुम्ही.
तरी पायजमाची वड आहे.
जरा थोडं लिहिलं नाही. कुठं आता मग आता या.
उलट उलट उलट.
उलटा.
पुढं जायला
उलटा उलटा.
उलटा उलटा.
हे असा मागून पुढं.
मागून करा ना असं.
हा,
हा, बॉलिंग टाका.
हां, 1 2 3 4 5 6 7 8 9
बरीच समस्या
शिवाय हात नका आणू.
10. शो आता.
जरा फरक झालाय बरं का.
मग ते एवढा व्यायाम झाला फरक नाही व्हायचा मग काय होईल?
सरळ हात करा की.
हां, असं एकदम राऊंडमध्ये, राऊंडमध्ये.
असं काय माग गोल फिरवा की. हा.
मधी नका हात दुमटू.
मुडपू नका. बघा, हे असं फिरवायचं मग असं एकदम. माघारी फिरवा आता. रोज व्यायाम येतो बरं का. माघारी फिरवा रिटर्नला.
असा.
हा, असं दुमतायचा नाही बघा. मी कसं करतोय साईडला.
सरळ हात.
असा.
मुडपू नका, मुडपू नका.
हा,
बॉलिंग टाका की वाकून असं जरा.
शिव पुढं आला ना बघा. आता माघारी आपल्या हे हात आहे ना, असं मागे यायचा. हे शोल्डरमधून असा गेला पाहिजे फक्त शिव.
सावकाश घ्या ना.
हां
मुडपता तुम्ही, मुडपताय.
है.
हां,
त्याला नाही जात.
बघा असं करा, असं त्याच्यामध्ये. हां, थोडं मागे गेलं, मुडपू नका फक्त.
मुडपताय.
हात गोल गोल फिरवा की.
अहो, मुडपतोय.
म्हणजे ते वर पुढं म्हणजे
नाही ना.
इथूनच कट होत हात.
ईशा झाला पाहिजे.
कुणकडे गेला? हिकडल्या साईडला गेला.
बाहेर बाहेर गेला.
आणि मग अशा पद्धतीत घ्यायचा.
बाहेर जाऊ द्या.
बाहेर जाऊन द्या, इथं घ्यायचा.
पण मुडपू नका, बाहेर जाऊ द्या.
बसलो.
या साईडला टाका.
हा हा.
पण मुडपू नका.
हां, आणि घ्या पुढं. असा घ्यायचा मग.
घ्या परत.
हां हां हां, शिव असा आहे ना, हो का?
मग बाहेर गेला तरी चालेल.
शिव वरती गेला ना, हो का, इकडं बघा, हे वरती गेला ना, त्या पोझिशनमध्ये गेला. पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर माझा हात कसा जातो? ह्यो बाहेर जातो.
बाहेर.
ही पोझिशन झाली. त्याच्यात मग राऊंडमध्ये असा येतो तो कसा. हां, घ्या माघारी आता.
बाहेर गेला तरी चालतं, मुडपू नका.
तुम्ही मुडपीत आहे, ही काय करताय असा.
जाऊ द्या ना इकडं असा तिकडं जाऊ द्या की.
हां, आणि येऊ द्या खाली असं सरळ सरळ.
घ्या खाली खिशा पैसे, घ्या वर, घ्या वर, घ्या वर परत आणि जाऊ द्या तिकडं.
हां, आणि झालं, घ्या वरती. हां, जाऊ द्या तिकडल्या साईडनी. हां, झालं.
घ्या वर.
काय विषय? हां <laughs>
हा दुखत आहे आता.
हा, आता आता बरोबर आहे.
आता कसं गारा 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 गारा
असं फिरवायची.
हां,
ते फिरवा की.
त्याला हाणाय ना फिरस आला.
अरे अशी
हा फिरतो की.
फिरला फिरला फिरला.
फिरला की.
तुमटू नका मध्ये.
असं नाही जात हा.
हा जो रग आहे ना त्याच्यामुळे.